भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, पार्वती पते शिव हर हर महादेव। हरी हरे. श्री गणेशाय नमः, श्री रघुनाथाय नमः, श्री लक्ष्मी नमः, श्री सरस्वती नमः, श्री गोपाल कृष्णाय नमः, श्री गंगाजी बापू देवताय नमः. सर्वासी अगर्मा ब्राह्मण कुळशील सगुण गुण वेदशास्त्र संपन्न आलिया पान पूजावा.
बरं, या गादीत बसत नाही कारण वेळ कमी आहे. आता मी किती शहाणा आहे सगळ्यालाच माहिती, पण आता हट्ट थोडासा कारण त्याच्यावर दिसायचे आम्हाला म्हणून सांगायला बसायचं. अभ्यास काय माझा एवढा पक्का नाही, फक्त नाद. पूजनाचं व्रत सांगितलं, कोणाला पूजन, कोणाचं पूजन करायचे, ब्रह्म जाणते ते ब्राह्मण. जे ज्ञानी लोक असतात ते सर्व ब्राह्मण. ब्राह्मण म्हणजे ब्रह्मदेवाचे अवतार, पण देवाची लीला कळाली तर त्यांचं पूजन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं पुण्य. बाकी जर आपण करत गेलो तर जसं करतो तसं वागलं तर पुण्य आहे, नाही तर मग झिरो आहे. नाही तर बोलायचं एक आणि चालायचं एक, असं असेल तर जमत नाही. म्हणून त्यांनी पूजनाचं व्रत सांगितलं. जे काय पोथी पुराण वाचतात, वेद जाणतात, भजन कीर्तन करतात, सन्मार्गानं वागतात, वर्तणूक चांगली आहे, अशा माणसाचं पूजन केलं की देवाचं पूजन केल्या इतकं पुण्य प्राप्त होतं, नाहीतर नाही. चला पुढे.
भल तैसा हो का भक्त श्रीराम भजनी रता, भगवत बुधीने पूजा करिता, तोची संत सर्वज्ञेया.
त्याला थोडंसं लागलं मंथन करायचं मला वया पाठ. आता घ्या ती वही लावा.
भल तैसा हो का भक्त श्रीराम भजनी रता, भगवत बुधीने पूजा करिता, तोची संत सर्वज्ञेया.
भरतांचं वर्णन चाललेलं आहे, भरतांच्या वर्तणुकीचं वर्णन चाललेलं आहे. भरत कसे होते, त्यांच्या गावातले झाड झुडप दगड वेली काय जे असतील ते सुद्धा भजन करीत होते, म्हणून मारुतीराया परेशान झाले होते. शेवटी म्हणतात की मी भजनापासून लांब आहे रामप्रभूच्या, उतरत्या पाण्याला खळखळाट फार, गंगेचं पाणी पाहिलं तर शांत वाहते, म्हणून अशी हुशार माणसं मोठेपणा आपल्याकडे घेत नाही. म्हणून त्यांच्या काय म्हणता येईल भक्तीचा महिमा कोणाच्या वर्णन चालाय, भरतानी केलेल्या त्या महिमेमध्ये काय ते पुढची खांदी बघू आता.
ज्ञानी आत्मा विश्वाचा, भगवंताची सेवे साचा, त्याशी पूजितो देवाचा, परमार्थाचा असेल भागिया.
जो ज्ञानी आहे, जो बुद्धिमान आहे आणि त्याला सोबत वर्तणूक चांगली आहे, अशाची जर पूजा होत असेल, अशाला आपल्याकडून जर कपभर चहा मिळत असेल, ग्लासभर पाणी जर मिळत असेल, तर हीच खरी परमार्थाची पूजा. साधू संत येती घरा, पुढचे दार बंद करा, असं असेल तर नाही जमणार. किती घागरी पाणी घाला मारुतीवर काय परिणाम पडणार नाही वर्तणूक चांगली नसेल तर. ते काय येड आहे का, एवढा बाजारचा भाजीपाला आहे काय? म्हणून चांगल्या माणसाची वर्तणूक चांगली असते आणि त्याची पूजा, त्याची सेवा करणं हेच परमार्थ. हे कोण जाणून होते? भरत जाणून होते. बोला
त्यांचे करी जो उपेक्षण तो महादुःखे दारुण भोगिया कल्पांत पूर्ण उद्धर्व गमन असेनाय.
बस बाबा. आणि अशाची जर हेळना केली साधू संताची, चांगल्या वागणाराची, आपण म्हणतो रामायण पाठ झालं फार मोठा साधू, गाथा पाठ केली फार मोठा साधू, कंबर बाजू कीर्तन केलं फार मोठा साधू, पोथी छान वाचली फार मोठा साधू, अर्थ सांगितला फार मोठा साधू. हो, आपण असं मानतो, पण जसं मानतो तसं तो वागत असेल तर मोठा. मी इथं बसून ज्या गोष्टी सांगालो तुम्हाला मोठेपणाच्या, तशी कुठेतरी माझी शंभर टक्के तो वर्तणूक राहत नाही, पण रुपयातले दोन पैसे तरी असावी, आठ रोजातून एकदा तरी असावी, महिन्यातून एकदा तरी असावी. आणि अशी जर नसेल तर, आणि यांची सेवा घडत नसेल अशा इमानदार माणसाची तर ऊर्ध्व गमन नाही. ऊर्ध्व म्हणजे वर जाणे. वर कुठं जाते मला माहित नाही, मी काय जाऊन आलो नाही ना. वर कुठं जायचं तिथं कोण म्हणते सत्यलोकात गेलं, ते आम्ही पेपरवर वाचतो, देवाज्ञा झाली सत्यलोकाला गेले, काय कुठं वैकुंठाला गेले, अजून कुठं कुठं म्हणतात असं गेले म्हणून. आता ते लिहिणाऱ्याला माहित बाबा ते जाऊन आले आले असते तर मग त्यांना ऊर्ध्व गमन नाही, म्हणजे चांगलं जागा उपलब्ध होत नाही किंवा मिळत नाही, असं त्यांना थोडक्यात वर्णन करायचंय. त्याकरता हे परमेश्वर नाथ बाबाला गाढवात देव दिसला, आम्हाला माणसात दिसत नाही. मग माणसातला देव आपला ओळखावा लागतो आणि काढावा लागतो, आणि ते ओळखण्याकरता ग्रंथाचा अभ्यास करावा लागतो. चला
तो तव भजन भक्तीचे केवळ हृदय श्रीरामाचे सभाय मंत्र साचे नितयाचे राम भजन.
बस, हृदय कोणाचं आहे? देवाच. कोठे शोधिशी काशी, कोठे शोधिशी रामेश्वर, हृदयातील भगवंत राहिला उपवास. किती जरी काशीला चक्रा मारल्या, आंघोळी केल्या, जीव जरी तिथं दिला, तर एवढं सहज आहे का वैकुंठ मिळणं किंवा उच्च स्थान मिळणं? ग्रंथाच्या आधाराने घेतलं तर नाही.
हो, जैसे कर्म वैसा फल देगा भगवान. जसं आपलं कर्म असेल तेच पदरामध्ये पडणार आहे. म्हणून पहिलं सगळ्यात महत्वाचं काम आहे कर्म, नंतर परमार्थ. कर्मातून प्राप्त मिळतो, परमार्थातून कर्म मिळतो. दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. म्हणून माणसाचं हृदय तसं झालं पाहिजे. दुसऱ्याला दुःख झालं तर आपल्याला समाधान वाटू नये, त्याला दुःख झालं पाहिजे आपल्या अंतःकरणाला. दुसऱ्याची पाचतळाची माडी असेल तर त्याला बघून आपल्याला चक्कर येऊ नये, बरं वाटावं, आनंदात आनंद मिसळून घ्यावा. अशी ज्याची वर्तणूक तो असणारा आत्मा, आत्मा हेच काय आहे, परमात्मा आहे. हेच या वयीचा गर्भित अर्थ आहे. चला
ज्ञान तरी अद्भुत जग ब्रह्मरूप देखत ब्रह्म ब्रह्मानंदे सदा डुलत ब्रह्मभूत कपिनाथा.
जरा जरा
आयत्या देखो ना जोन करी पूजन नमना.
जरा थोडस लांब करा.
तुम्हा पापी पूर्ण राम दर्शन त्याच कैचे.
बस बाबा, तिन्ही वयाचा अर्थ एखादा सांगून टाकतो, कशाला मग भानगड करत बसायची आहे का नाही. म्हणून त्यांना सांगितलं बा, ज्याचं कर्म जसं आहे ना त्या कर्मासारखं फळ आहे. पुन्हा त्या पहिली वय घ्या बरं ती आपण तुझी.
ज्ञान तरी अद्भुत जग ब्रह्मरूप देखता ब्रह्मानंदे सदा डुलत ब्रह्मभूत कपिनाथा.
अहो, ज्ञान झालं की काम संपलं. मान म्हणतात. आता भागवतामधल्या काही वय आहेत ते घेत बसत नाही, वेळ कमी आहे. त्या भागवतातल्या वयासारखं निव्वळ ज्ञान असून चालत नाही, ज्ञानासोबत भक्ती लागते, वैराग्य लागतं. आणि या गोष्टी जर तिन्ही साथ साथ चालल्या तर ठीक आहे, पण भक्ती आणि वैराग्य करण्याकरता ज्ञान लागतं. ज्ञानाशिवाय या दोन गोष्टी कळत नाहीत ना. ऐक ना, भक्तीने धरले हाती, हा बाकीचं माहिती आहे. म्हणून असं म्हणतात, पण कुठं कुठं मला खटकतंय, कारण मास्तर आहे जातीनं गोसाई आहे, उगाच किस काढीत बसते कशाचे बी. आणि आता सगळे साधनं अवेलेबल झालेले आहेत अभ्यास करण्याकरता, म्हणून काय काय गोष्टी मलाही खटकतात. म्हणजे पहिलं ज्ञान असल्याशिवाय बाकीचं काय समजणार आहे. अर्थ पोथीचा सांग, एकाच वयचा अर्थ सगळ्यांना सांगू द्या, त्याचा भावार्थ प्रत्येक जण वेगळा करणार, मूळ मुद्दा एकच असणार. तशा प्रकारचं ज्ञानी माणसाचं वैराग्य या ठिकाणी वर्णन आहे. चला
आयशी अशी देखून जोन करे पूजन नमना. तो बाबा पूर्ण राम दर्शन त्यास कैचे.
बस बस बस, असे साधू संत महंत जे काही सद्विवेक बुद्धीचे आहेत, सुचिरभूतपणे वागतात, दुसऱ्याच्या दुःखात दुःख मानतात, दुसऱ्याच्या सुखात सुख मानतात, अशा माणसाची जर सेवा आपल्याकडून घडली ना, हीच देवाची पूजा आहे, हीच देवाची भक्ती आहे. पण असं जर होत नसल तर ती भक्ती ठरू शकत नाही, ती फक्त वरपांगी भक्ती त्याला म्हणता येईल. चला
राम साधूचे दृष्टी राम साधूचे गाठी राम साधूचे पोटे सजन भेटी राम भेटे.
बस, सज्जन भेटला म्हणजे राम भेटला.
सज्जन भेटला म्हणजे राम भेटला. सज्जन शब्द सगळ्याच्या मनात असतो, सगळ्याला पाठ आहे, मला पाठ, तुम्हाला पाठ, अख्ख्या लोकांना पाठ आहे. पण सज्जन होण्याकरता काय करावं लागतं हेही माहित आहे, पण करणं होत नाही, याला काय करावं आहे का नाही? आता असं का होत असं? रोज आम्ही रामायण ऐकलो, सांगायलो रामायण ऐकलो, पण मयाच वागण्यात फरक पडणं झालाय. ताप आल्याच्या नंतर एखाद्या गुराखी पोरानं गोळ्या लिहून देणं देणं शक्य नाही किंवा त्यांनी दिल्या तरी गुण येत नाही, त्याच्याकरता एम बी बी एसच लागतं किंवा डॉक्टरच लागतो. तसा ह्या माणसांना गुण येण्याकरता इथला माणूस त्या पदवीला पोहोचला पाहिजे, म्हणजे याचा परिणाम त्याच्यावर होतो आहे की नाही? अनुभव आले अंगात ते सांगत असे जगा. मलाच अजून देव गवसला नाही, तुम्हाला मोठेपणा सांगून काय फायदा आहे? अजून माझ्या स्वप्नात नाही, पंचवीस वर झालं रामायण बघायलो, सांगायलो, ऐकायलो तरी, आणि मी तुम्हाला बडबड करा, तुम्ही कसं माझं ऐकसाल? तुमच्यातलं दुखणं जाईल का? जाणार नाही, कारण मला अनुभव नाही ना. मला अनुभव असता तर मी तुम्हाला गुण आला असता. चला पुढे.
राम साधूची व्रते, राम साधूची चिते, राम साधूची भक्ती, श्रीराम प्राप्ती सतसंगे.
हा हा देवाची प्राप्ती कोणाच्या संगे आहे या वहीचा एवढाच गर्वित अर्थ आहे. हो. संताच्या संगतीनं काय आहे? देवाची प्राप्ती आहे. मान्य आहे बाबा मला, पण संत ओळखण्याकरता काय करावं लागेल? आता आमचे महाराज आहेत, गुरु आहेत, पर्यायानं उच्च कोटीचे माणसं, त्यांनीच माळ मला घातली चंद्रभागेच्या वाळवंटात गुट्टे गुरुजींना आमच्या. ही जे संत आहेत उच्च कोटीचे असणारे, त्यांच्यामधून जर आपल्याला संगत घडली तर परिणाम होतो. पण संताची संगत करण्याकरता मला सांगा, दहावीचा पेपर तपासण्याकरता आठवीचा विद्यार्थी चालेल का? शिक्षक चालेल का? त्याला ग्रॅज्युएशन लागेलच, पीएच डी लागेल, एम ए लागेल, बी एड लागेल, तो तपासू शकेल. मग साधूला ओळखायला माझ्यासारख्याला ओळखता येईल का? नाही ओळखता येणार. मला साधू व्हावं लागेल तेव्हा साधू ओळखता येईल, नाही तर मी कोण्या साधूच्या मागे लागेल ना, मग कसा देव मिळेल? नाही मिळणार. कारण पुढच्याची परीक्षा घेण्याकरता अगोदर आपल्याला तसं बनावं लागेल. हो, कदाचित सेवा चुके, पण केलेली सेवा वाया जाणार नाही, हे देव तिथं नाम नोंद ठेवील. म्हणून संताच्या संगतीत गेल्याच्या नंतर, सज्जनाच्या संगतीत गेल्याच्या नंतर पर्यायाने चांगल्या माणसाच्या, तुम्ही मसाला इकडे गुराखी माणूस आहे, आठ ढोरं कुट्याला बांधले, तिकडे पाणी प्यायला नाही, चारा त्याच्या बापाला नाही, बसला इथं रामायण ऐकत, काय कामाचं आहे? ते आत्मा तळतळ करायला तिथं आणि मी इथं रामायणापासून. ते जोर लावावा लागेल त्याचा व्यवस्थित, त्याची सोय करून नंतर इकडं.
देवानं दिलेलं महत्वाचं काम आहे. मी शिक्षक होतो, मी जर वर्गामध्ये शिकवित नसेल, इकडे रामायण सांगत फिरत असलो तर माझं पुण्य होईल का? कधीच होणार नाही. दोन्ही बाजू मांडाव्या लागतील. तसं चांगल्या माणसाचं जे आपलं काम करून इतरांच्या कामासाठी जे उपयोगात येतात, अशाची संगत जी घडल ना, ती संगत असणारी कशी आहे? देवाला प्रिय वाटणारी आहे, आवडणारी आहे. चला.
राम सतसंगा तुडला, राम सतसंग विकला, राम सतसंग लाधला, राम राविला सतसंगिया.
हो. ये राम कुठे? सत म्हणजे चांगलं, सत म्हणजे संत, सत म्हणजे इमानदारी, सतचा अनेक अर्थ. हो, याच नाथबाबांच्या घरी बारा वर्षे का चौदा वर्षे कोण कावडीनं पाणी भरलं, पंढरी दिशे पांडुरंगाई, कारण हे त्या कोटीचे होते. आमच्या घरी कोणाला घागर उचलून दे म्हणलं तर कोणी उचलून देत नाही, बाजूला जाते तिकून. का? कारण आमचं पुण्यच त्या लेवलचं नाही ना, आमची वर्तणूकच त्या लेवलची नाही, आम्हाला कसं कोण मदत करेल? नाही करणार. म्हणून उच्च कोटीचं वागणं, उच्च दर्जाचं वागणं, इमानदारीचं वागणं, म्हणून इमानदारला इमानदारीची ओळखू शकते. म्हणून त्या ठिकाणी चांगल्या माणसाच्या संगतीत राहिले की देव तिथं आपोआप जवळ येतो, हे त्यांना सांगायचे.
भक्तास बाय श्री राम रावो, कपिसवे भक्त रावा, भागे भेटला मारावो, सभागे पाहू केवडा मिया.
आ नशिबानं घ्यावं लागतं, नशिबानं मिळतात. हे सोडून द्यावं, ते तर देवच होते, हे काही करतील, पृथ्वी मोडतील, फेकून देतील, काय करायचं ते करतील. पण पृथ्वीवर चला जन्मलेली माणसं, तुकोबाराय असतील, ज्ञानोबाराय असतील, नाथबाबा असतील, अजून अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषीमुनी असतील, नऊ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्र अठ्ठ्याऐंशी, तेहतीस कोटी देवता मर गए, पडे काल की फाशी. इतकी असणारी सगळी संत मंडळीच आहे. हो, ही सगळी संत मंडळीच आहे. हो, कोण सांगितलं? नाथबाबाने लिहून ठेवले म्हणून आपल्याला कळालं, तुकोबारायाने लिहून ठेवलं म्हणून वाचता येते म्हणून समजलं. हो, नुसतं समजून चालत नाही बाबा. मोठ्या पोळ्याचं एखादी दुरडी भरली, डोसक्यावर ठेवली, पोट भरल का? नाही भरणार. ते खावावं लागल तेव्हा पोट भरल. तसं खूप ग्रंथात लिहून ठेवले, ते आत्मसात करावं लागल, आचरणात उतरावं लागल, तेव्हा ग्रंथ काय होईल, आपला परमार्थ घडल. आहे का नाही? हेच तोंड आहे, याच तोंडानं काय करायचं हे सगळं घडविते. आता मी तिथं जास्त बोलणार नाही, तेच सगळं घडवते. पापही तेच घडवते, पुण्यही तेच घडवते. पाप करता पुण्य होईल, पुण्य करता पाप होईल. मी दृष्टांत देत बसणार नाही. असलं कंडिशन आहे. म्हणून इथं भरतजीचं म्हणणं आलंय, मारुतरायाच्या सोबत चर्चा आहे. बोला.
आय कोणी भरताचे उतरा, हनुमान झाला चिंतातुरा, भरतन मुनी सत्वरा,
हा
काही कपिंद्रा बोलिला.
हा, आता दोघांचं प्रश्न उत्तर झालं. दोन्ही काय साधे नव्हते मायबाप. हे बुवा म्हणजे रामाच्या अर्ध्या फळातला अर्ध फळ कोण भरतजी असणारे, आणि हे म्हणजे कोण राग राग काही काही खाल्लं नाही म्हणून त्याच्यातला प्रसाद नेऊन जन्म घेतलेला. सगळे एकच होते की हो. हे म्हणायला मारुती ते चौघ भाऊ कशाचे चौघ कशाचं काय, एकाच पिंडाचे पाचीला पाची येत आहे का नाही? यायला काय एवढं कळत नव्हतं का? याने एवढं एवढ्या सोंग घेतलं. याच्या पहिल्याच अध्यामध्ये सांगितलं हे विडंबन नाट्य म्हणून सांगितले, बाईक वाक्य शब्द गेलेला आहे तिथं. हो, म्हणजे ड्रामा इंग्लिशमध्ये जे होऊन गेलेला आहे त्याला ड्रामा म्हणतात. तुमच्या आमच्या करता समजण्याकरता रचलेलं काव्य साधू संतांनी मार्मिक भाषेमध्ये कुठं कुठं आमच्या नाथबाबांनी खडतर भाषेत सुद्धा रचले. नव्हे नव्हे तुकोबारायाचे अभंग सुद्धा खूप असे शिव्या दिल्या इतके नव्हे नव्हे शिव्या दिल्यासारखे आहे. हो, असं या रामायण असणार. हे कोण म्हणाले तिथं? भरतजी म्हणाले. कोणाला? मारुतीला. दोघांचा संवाद. चला
श्री रामानुजा तुझे वचन सर्वता अनुलंगावे पूर्ण, संकुचित अंतःकरण ते सावधान अवधारिया.
हो. कोण नुज म्हणजे भाऊ कोणाचा? रामप्रभूचा. कोण? भरत. हो, संकुचित असणारा अंतकरण होत दोघांचही. भेट झाली तेव्हा. पण मला सांगा, एवढे येडे होते काही? यायला भरत ओळखू आला नाही का? त्याला मारुती ओळखू आला नाही का? का नाटक करायचे? देवले खोडकर आहे. हो, पुण्य करणारा पाताळात घालते नेऊन आणि चोऱ्या करणारा बहुमान वाढीत आहे. आता परमान देत बसत नाही, आहे का नाही? आहे का नाही खोडकर? हो, पाताळात नेऊन घातलं बळीला. लई बेकार केलं काय बळीनं? वाल्या पोळ्याला संत बनिलं. असला देव कलाकार आहे. म्हणून मग तो पुण्य करावं की पाप करावं हेच मला काही कळणार झाले. सगळं संदिग्ध. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा काहीच नव्हतं ते होतं. आता त्याच्या पुढच्या गोष्ट माझ्या लक्षात ध्यान झाले. म्हणजे तिथल्या तिथं प्रश्न उत्तर आडकाट्या बऱ्याचशा येतात बरं का. ना आलं थोड्या वेळ तर सांगतो लगेच त्याचा दृष्टांत. म्हणून त्यांच्या चर्चा पुढे आहे का?
सुमित्र परिलाभे सज्ञ नाही घेतले जीवना, येथे मी करिता भोजना तेची दोषण राम भजनिया.
हा हा बघा, इमानदार माणसाचं काम आहे. माझ्या मालकाने जे काम सांगितले ते काम सत्य सत्य झाल्याशिवाय, सत्य झाल्याशिवाय, पूर्णत्वाला गेल्याशिवाय जर मी माझं जर काम करीत असेल ना तर हे पाप आहे. हे कोणाला कळतं? इमानदार माणसाला कळतं. हे कोणाला कळतं? पोथी वाचेल अभ्यास करणाऱ्याला कळतं, आहे का नाही? बाकीच्या डोक्यात येईल का? विचार सुद्धा डोक्यात येणार नाही. मी म्हणजे राहू दे, मालकाचं काम आहे, दुपारून नाव लावताय, मला खाऊ दे भाकर अगोदर. हो, तसं आहे का मारुतीरायाचं? नाही म्हणले. तिकडे लक्ष्मणजीला शक्ती लागलेली आहे, मूर्छांगत पडलेले आहेत आणि त्यांना औषध दिल्याशिवाय मी जेवण करणार नाही. ही इमानदारी आहे. बस इथंच परमार्थ आहे, याच वागण्यात परमार्थ आहे, दुसरीकडे परमार्थ शोधायची गरज नाही. बोला पुढे.
श्रीराम बैसला संचित वानर भार कुलिता विभीषण दुखे तळमळिता मदती येते हार केविया.
हा बस बाबा, सगळे असणारे श्रीराम प्रभू तिथं दुःखात आहेत. अठरा पद्म वानर, छप्पन कोटी गोलामुल आणि बहात्तर कोटी रीस असणारे हे सुद्धा परेशान आहेत. कशामुळं? राजा रावणाची शक्ती लक्ष्मणाला लागल्यामुळं. राजा रावण खरंच बेकार होता का हो? शक्ती हाणायला स्वतःच भलं करण्या करण्या करून घेण्याकरता केलेलं नाटक होतं त्यांचं ती. महादेवाचा सगळ्यात आवडता भक्त कोणता होता? राम. ज्या वेळेस तिथं रामेश्वराच्या पिंडीची स्थापना केली त्यावेळेस त्या पिंडीची स्थापना करायला रामप्रभून कोणाला बोलवलं होतं? याच रावणाला बोलवलं होतं. एवढा असणारा महान तो, आणि त्याला एवढं कळत नसेल का? सगळंच कळत होतं. हो, पण मतलब होता कशाचा? आपलं मी तर एकटा उद्धार होईल, माझा तर एकटा एकट्याला मोक्ष मिळेल, पण सर्वांना मिळायला पाहिजे, हा त्यांचा उद्धार होता. म्हणून इथं सगळे दुःखात पडत मारुतराय म्हणतात मला काय भोजन पचणार नाही बाबा, चला.
स्वामी भरता विनंती आहे का, मज द्यावे चरणोंदका, सभावना सकळे का तेने देख पावलिया.
ओहो बस काय सांगितलं, काय मागितलं? साधू संतांची मागणी कशी असते पहा. साधू संतांची मागणी ना पैशाची नसते, ना धनाचा लोभ नसतो, काय नाही, पोटापुरते भाकरी पाहिजे. संत एका गावात फक्त तीन दिवस राहतात, चौथ्या दिवशी ते गाव सोडून जात असतात, त्याला संत म्हणतात. ते विस्तार तुम्ही ऐकलेला मी सांगणार नाही, त्याला संत म्हणायचं. त्यावेळेस मारुतीराय असणारे आता थोडक्यात आपण संतच म्हणू, भक्तच म्हणू, दासच म्हणू. दास करणारे हे संत असतात. ते म्हणतात कुणाला? भरतजींना, रामप्रभूच्या भावांना. मारुतीराय भाऊच होते को एकाच पिंडाची होती, जायचंय कुठं लांब तिकडे आपल्याला. म्हणून त्यांना काय सांगितलं त्यांनी? काहीच नका म्हणजे तुमच्या पायाचं तीर्थ द्या म्हणले फक्त, आणि तेवढं मी घेतो आणि माझ्या कामासाठी मी रवाना होतो. एवढी मागणी कोणाची आहे? या फुकट काम करणारे हनुमंतरायाची. कोणाला? भरताला. बोला.
तुझे चरण तीर्थ घेता विजय होईन सर्वता, सौमित्र उठवीन तत्वता, लंकानाथा जीव घाता.
हा तुमच्या पायाचं तीर्थ घेतल्याच्या नंतर मी माझ्या जवळची औषधी घेऊन कुठे जाईल? ज्या ठिकाणी आमचे लक्ष्मणजी पडे तिथं जाईल. तिथं जाऊन मी औषध पाजील म्हणले का? नाही. मी रामप्रभूंच्या स्वाधीन करील किंवा सुषेण वैद्याच्या स्वाधीन करील आणि मग तिथं काय होईल, लक्ष्मणाचा प्राण वाचेल. असं कोणाचं म्हणणं आहे? मारुतीरायाचं म्हणणं आहे. इथेच माझ्या सीमेला पूर्ण विराम. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका राजा रामचंद्र भगवान की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.